तर आज आपण शेपूची सुक्की भाजी बनवतोय. तर इथे मी एक मोठी जुडी शेपू घेतलेला आहे. याला व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता याला आपण एकदम बारीक कट करून घेणार आहोत. तर इथे आपण शेपू बारीक कट करून घेतलेला आहे. आता मी गॅस ऑन करून कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये ठेचून घेतलेल्या 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि लसणाचा कच्चेपणा जाऊस्तोवर याला आपण परतून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये कट करून घेतलेला शेपू टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती याला साधारण 1 ते 2 मिनिटं परतून घेऊयात. शेपू छान परतून झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकणार आहोत. तर इथे मी 2 मोठे चमचे मुगाची डाळ छान भिजवून घेतलेली आहे. तर कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला मुगाची डाळ व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. मुगाची डाळ टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि झाकण लावून साधारण मंद आचेवरती 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. आता झाकण ओपन करूयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर मी याच्यामध्ये अर्धा ते पाव चमचा लाल तिखट टाकणार आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये 1 ते 1.5 मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच कुटून घ्यायचा आहे. आता याला आणखीन एखाद मिनिटांसाठी आपण असंच छान मध्यम आचेवरती परतून घेऊयात. तर इथे आपली शेपूची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनसाठीही देऊ शकता किंवा ॲज साईड डिश म्हणून ताटामध्ये सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण रेसिपी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.